साताऱ्यातील जकातवाडी परिसरात दोन गटात तुफानी राडा. सातारा शहरानजीक असलेल्या जकातवाडी येथील वस्ताद नगर इथं दोन गटामध्ये तुफानी राडा झाला असून ही वादावादी जमिनीच्या अतिक्रमणावरून झाल्याची घटनास्थळावरून माहिती मिळतेय. या ठिकाणी याआधी देखील परस्पर विरोधी तक्रारी दाखल असल्यानं माहिती समोर येते. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी दहा ते पंधरा जणांना ताब्यात घेतले असून जमावातील युवकांकडून कोयते, सळई आणि काठ्या ताब्यात घेतल्यात. घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
नाव काय तुमचं?
माझं सोनल प्रवीण दौंडे.
काय झालंय प्रकार इथं नेमकं काय घडलंय?
ऍक्च्युली काय झालं, सकाळी ह्या लोकांची भांडणं चाललेली. पोरगा ते कॉलेजला का कुठे शा कुठं तरी चाललेलं, दूध घालायला चाललेलं मुलगा, तर त्याच्या अंगावर धावून गेली ती आणि त्याला इतकं मारलं की अक्षरशः त्याची गाडी तिथं खड्ड्यात पाडून टाकली सगळी.
दूध घालायला चाललेला मुलगा, गाडी खड्ड्यात पडली खाली.
हा, आणि सगळी त्यांच्याकडच्या बायका बिका इतक्या घाणेरड्या घाणेरड्या पद्धतीने कपडे बिपडे वर करून अक्षरशः इतकं निव्वळ म्हणजे होतं बिनलाजीचं काम केलं ना त्यांनी, इतकं घाणेरड्या प्र- प्रमाणे खूप काम केलं आणि इतक्या घाण घाण शिव्या,
आम्हाला आम्हाला रॉड वगैरे सगळं घेऊन आले मारण्यासाठी.
कोयते वगैरे घेऊन. आणि त्यानंतर थोड्या वेळाने आम्हाला सांगितलं
आम्ही काय ते बघत बसायचं का? आमच्या खानदाला संपवून टाकणार, मारून टाकणार, हे शब्द आम्ही ऐकायचे का?
एक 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 बोला.
आणि थोड्या वेळाने येणार आम्हाला सांगितलं की येणार आहे.
सांगा बरं. आम्हाला शिवीगाळ केली. आमचा मुलगा आत्ता तिथपर्यंत आला, आम्हाला तिथनं येऊन जायचं नाही, काय करायचं नाही, रस्ता अडवला. आम्ही कुठे जायचं? आम्हाला रा- जाण्याचा रस्ता हाच आहे रोज. हा,
त्यांचं अतिक्रमण आहे.
तेच ना, एवढी सगळी पोलीसवाले आहेत, मग
अतिक्रमण आहे.
आणि तुम्हाला सांगू का,
काय झालं आता? त्यांनी आम्हाला मारलं, कोयता काढला, काय काय दांती काढली. आम्हाला लागलं असतं तर आम्ही काय केलं असतं? आमच्या मुलांना लागलं असतं, रक्त आलं असतं, काय झालं असतं? आम्ही काय करणार?
आता काय तुमची मागणी आहे?
आणि तुम्हाला सांगू का, आम्हाला न्याय पण भेटला पाहिजे.
आम्हाला न्याय भेटला पाहिजे. ह्या हा
आणि पोलिसांचा काही उपयोग नाही, नुसतं येतात येत, नुसतं पोलिसांनी सुद्धा बघितले तरी त्यांनी काही
पोलीस आम्ही बघायची भूमिका.
व त्यांच्या
ऍक्शन घेतलेला नाही,
बघायची भूमिका घेतली
त्यांच्यासमोर सगळं झालेलं होतं.
नुसतं बघितलेलं आहे. उद्या सम- उ- आमचा येण्या जाण्याचा रस्ता आहे, सार्वजनिक सार्वजनिक रस्ता आहे.
आणि रस्ता आहे,
उद्या जर काय झालं, कमी जास्त झालं तर हे येणार आहेत का?
बर का सर, ही त्यांचं
हा, ही येणार आहेत का? तुम्ही सांगा.
एक एक
मगाशी पण आम्ही
ही त्यांची जी जागा आहे ना, त्यांनी अतिक्रमणात आम- ल-
एक एक बोला.
अतिक्रमण आहे.
लुटलेलं आहे. पुढं पुढं बांधून घेतलेलं त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ही सगळं तस- कलेक्टरला आम्ही ब- पत्र दिले तरी त्याच्यावर अजून कारवाई झाली नाही. तहसीलदारला कार- सगळी आम्ही लिगली प्रोसेस केली तरी काही याच्यावर कारवाई झालेली नाहीये. मग अतिक्रमण आम्ही पण करावं का? आम्ही पण अतिक्रमण करून राहतो, आम्हाला पण आता अ, किती पत्र द्यायची तर.
आणि मगाशी आमच्या घरच्यांनी सांगितलं या म्हणून आम्ही आलो, तर लहान लहान पोरांनी रॉड बीड काढले, आमच्या अंगावर आली ती मारायला, आमच्या अंगावर आली ती मारायला. आणि त्यानंतर इतक्या घाण घाण आम्हाला शिव्या डायरेक्ट आमच्या अंगावर येतात मारायला. आणि आम- आम्ही काय असलं कधी पडलेलो नाही, कारण आम्हाला असलं काहीच माहिती नाही, पण आम्ही आमच्या घरच्यांमुळे आज आम्ही लढतोय. मग आम्हाला न्याय भेटायला नको का?
आणि पंधरा वीस मिनिटं झालं आम्ही त्यांची पोलीस पोलीस बोलले की आम्ही जाऊन बोलतो त्यांच्याशी. पंधरा वीस मिनिटं झालं पोलीस त्यांच्याशी बोलतायत आणि त्याच्यानंतर ती लोक आम्हाला त्या गोष्ट पोरं जेव्हा खाली आली तेव्हा त्या पोलीस तिथे असताना पोलिसांसमोर त्यांनी आमच्या पोरांना दगडा दगडानं हाणामारी केली.
हं? आला का?
मग आम्ही हे काय बघत बसायचं का?
आणि कुठलाही सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष इथे
आम्ही तेवढ्यासाठी आहे का?
आणि कोणी कोणी आलेलं नाही.
कुणीही बघायला सुद्धा आलं नाहीये.
गावच्या जी मेन माणसं असतात त्यांचं हे काम आहे. इथं कुणीही दक्षता दिली नाही, फक्त आमचं कुटुंब इथं लढत आहे. आम्ही काय करायचं? त्यांची जबाबदारी नाहीये का इथं येऊन सगळं बघणं, ह्या गोष्टी करणं? आणि ही- आम्ही अपरात्री कधीही येतो, रात्री येतो, आम्हाला इशारे वगैरे दाखवतात ही घाणेरड्या प्रवृत्तीचे.
त्यांचं मतदान आहे म्हणून सरपंच त्यांना मदत करतायत, अतिक्रमण करून दिले
मग ते काय करायचं?
आणि सरपंच काही लक्ष देणार, नुसतं बघायचं, नुसतं बघताय.
त्यांना सरपंचांनी. हा हा अतिक्रमण असून सरपंच काहीच कारवाई करत नाही.
आणि त्यांना सरपंचला माहिती असं नाही, सरपंचला सगळं माहिती तरी माहिती अस माहिती न असल्यागत करायचं. ही योग्य आहे का तुम्ही सांगा.
इथे कोणी अजून आलेला नाहीये. नऊ वाजल्यापासून आम्ही इथं उभे आहोत.
ओके ओके दादा.